राज्यात विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर महायुतीचं सरकार स्थापन झालं. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी पदभार स्वीकारला. पण सरकार स्थापन झाल्यानंतर साधारणपणे मंत्रिमंडळ विस्तार होण्यासाठी पंधरा दिवस लागले. त्यानंतर महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि आता महायुतीमध्ये जोरदार चढाओढ पाहायला मिळत आहे ती म्हणजे पालकमंत्री पदासाठी. अनेक आमदारांनी स्वतःच पालकमंत्री पदावर दावा केला आहे, पण यावर अजून तरी निर्णय काही झालेला नाही. अशी चढाओढ असताना आता सरकारने पालकमंत्री पदाची संभाव्य यादी समोर आणली आहे. कोणत्या जिल्ह्याला कोण मंत्री असणार हे लवकर कळेलच. राज्यात महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होण्यासाठी जसा उशीर झाला होता अगदी तसंच पालकमंत्रीपद देण्यासाठी सुद्धा उशीर होत असल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये त्या त्या भागातील स्थानिक आमदार आता पालकमंत्रीपदावर आपला दावा सांगत आहेत. यामध्ये शिवसेना पक्षाकडून गुलाबराव पाटील असतील, संजय शिरसाट असतील, भरत गोगावले यांची नावं समोर आहेत. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामधून सुद्धा अनेक जण इच्छुक असल्याचं सांगण्यात येत आहे. पालकमंत्रीपदी कोणाची वर्णी लागणार हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. जी काही यादी समोर आली आहे या यादीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे आता बीड आणि पुणे अशा दोन जिल्ह्यांचा पालकमंत्रीपद देण्याचा विचार आहे. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गडचिरोलीचं पालकमंत्रीपद असेल. काही जिल्ह्यांमध्ये भाजप आणि शिवसेना या दोन पक्षांमध्ये जोरदार चढाओढ आहे. त्यामुळे त्या भागातील पालकमंत्रीपद अजून कोणाकडे असेल हे नक्की सांगता येत नाही. आत्ताच्या यादीनुसार ऐंशी टक्के पालकमंत्रीपदाचं वाटप हे झालेलं आहे किंवा दिसत आहे. सध्या गाजत असलेल्या आणि सर्वांचं लक्ष असलेल्या जिल्हा म्हणजे बीड आणि या बीडमध्ये असंतोष पसरला आहे, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर अनेक मोठे आरोप करण्यात येत आहेत. वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्या जवळचे सहकारी असल्याने मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आता विरोधी आमदारांनी केली आहे. त्यासोबतच धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद हे मुळीच देऊ नये अशी मागणीही आता समाजामधून जोर धरत आहे. त्यामुळे बीडचं पालकमंत्रीपद कोण होणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. पालकमंत्रीपदाची संभाव्य यादी ही आता आपण बघूयात कोण कोण आहे त्याच्यात. या यादीमध्ये नागपूरमधून चंद्रशेखर बावनकुळे, ठाणे एकनाथ शिंदे, पुणे अजित पवार, बीड अजित पवार, सांगली शंभूराज देसाई, सातारा शिवेंद्रराजे भोसले, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट किंवा अतुल सावे, जळगाव गुलाबराव पाटील किंवा भाजपचा एखादा आमदार असू शकतो, यवतमाळ संजय राठोड किंवा त्या जागेवरही भाजपचा दावा आहे, कोल्हापूर हसन मुश्रीफ, अहिल्यानगर राधाकृष्ण विखे पाटील, अकोला माणिकराव कोकाटे, अमरावती चंद्रकांत पाटील, भंडारा राष्ट्रवादीचे अजित पवार, बुलढाणा आकाश फुंडकर, चंद्रपूर नरहरी शिर झिरवळ, धाराशिव धनंजय मुंडे, धुळे जयकुमार रावळ, गडचिरोली देवेंद्र फडणवीस, हिंगोली आशिष जयस्वाल, लातूर गिरीश महाजन, मुंबई शहर योगेश कदम, मुंबई उपनगर मंगलप्रभात लोढा, नांदेड हे भाजपकडेच असणार आहे, अजून तरी नक्की नाही आहे. नंदुरबारमध्ये पण भाजपनेच दावा केलेला आहे. नाशिकमध्ये दादा भुसे किंवा गिरीश महाजन, पालघर गणेश नाईक, परभणी मेघना बोर्डीकर, रायगड भरत गोगावले किंवा राष्ट्रवादीने सुद्धा या जागेवर दावा सांगितला आहे. सिंधुदुर्ग नितेश राणे, रत्नागिरी उदय सामंत. अशी एकंदर जे काही जिल्ह्यांची यादी समोर आली आहे ती याप्रमाणे असेल. त्यामुळं या जिल्ह्यानुसार आता ही यादी कितपत फिक्स होते आणि मंत्रिपदी कोणाची वर्णी लागणार हे येत्या काळात कळेलच. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.